प्रथम आपल्या या Dnyaneshwar mali sir या युट्यूब युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी लाखोंचा जनसमुदाय हा मुंबईकडे निघालेला आहे. जरांगे पाटलाच्या मोर्चामध्ये किती लोक सहभागी आहे हे आपण आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व अपडेट घरी राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपण या ठिकाणी आज देणार आहोत. मित्रांनो, चला या ठिकाणी काही आंदोलनकर्ते आज आपल्यासोबत आहेत, हे देखील सगळे मुंबईकडे निघालेले आहेत. यांना मी आपण या- यांची बाईट घेऊया, यांना विचारूयात हे कुठून आलेले आहेत. मी सर्वप्रथम मी आपल्याला विचारू शकतो, आपलं नाव काय आहे?
कृष्णा पंडित गव्हाणे.
हा, आपण कुठून आलेला आहात?
राहणार बोदवड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके, तर मला तुम्ही सांगा आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
सगळे सोऱ्याचा कायदा लागू करा, झालेल्या पुलावर गुन्हे मागं घ्याव.
आता तुम्ही बघू शकता की एवढं लाखोंचा समुदाय हा मुंबईकडे निघालेला आहे. मला तुम्ही सांगा, अशा वेळेस या सरकारने तातडीने कोणती कारवाई केली पाहिजे किंवा कोणतं पाऊल आता तातडीने सरकारने उचललं पाहिजे?
ताबडतोब आरक्षणाच्या बाऱ्यात विचार करायला पाहिजे सर.
बरं, ठीक आहे. चला मित्रांनो, या ठिकाणी बघा हे सगळे जे मित्र आहेत या ठिकाणी निघालेले आहे आणि अशीच माहिती आपल्या युट्यूब चॅनलवरती आपण पुढे देखील देणार आहे. सगळे
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोजजरांगेपाटिल तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आता कुठे जायचंय? मुंबईला जायचंय. आता कुठे जायचंय? मुंबईला जायचंय. एक मराठा, एकच मिशन, एकच मिशन.
नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या Dnyaneshwar mali sir या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन. मित्रांनो बघा तुम्ही या ठिकाणी लाखोंचा समुदाय हा मुंबईकडे निघालेला आहे जरांगे पाटलाच्या मोर्चामध्ये. तुम्ही बघता या ठिकाणी हजारोने लाखोने गाड्या आपल्याला रोडवरती दिसत आहेत. या ठिकाणी काही नागरिक मला या ठिकाणी भेटलेले आहे, काही मोर्चेकरी या ठिकाणी भेटलेले आहे, ते या ठिकाणी बाईट देऊ इच्छित आहेत. मी अ, या ठिकाणी तुम्हाला विचारू शकतो, तुमचं नाव काय पूर्ण?
सुरेश किसनराव सपाटे, भोकरदन, जालना जिल्हा.
आपण कोणत्या गावावरून आलेला आहात? बरं, आपण काय तयारी केलेली आहे? आता आपल्याला तीन दिवस त्या ठिकाणी राहायचंय, तर तुम्ही कशी तयारी केलेली आहे?
तीन दिवस नाही, किमान महिनाभर जरी राहायची तयारी त्या ठिकाणी भासली शासनाने, तशी जर दुर्दैवाने आमच्यावर वेळ आणली तर आम्ही महिनाभर राहण्याच्या तयारीने या ठिकाणी आलेलो आहे. आमच्या सगळी जेवणाची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, ही सगळी सगळ्यांच्या सोबत झोपण्यासकट सर्व व्यवस्था या ठिकाणी आम्ही आमच्या गाड्यांमध्ये घेऊन आलेलो आहे. आणि वेळ प्रसंगी तशी जर गरज पडली तर तिथं जे काही आमचे मराठी बांधव आहेत त्या सगळ्यांनी रस्त्याने इथून तिथून पूर्णपणे जेवणाची आणि राहण्याची सगळी तयारी या ठिकाणी केलेली आहे.
ओके, तर मला तुम्ही सांगा तुमची आता या ठिकाणी मुख्य मागणी काय आहे?
आमची मुख्य मागणी एवढीच आहे की मराठा समाजाला how any condition कायद्याच्या चौकटीमध्ये आरक्षण त्या ठिकाणी मिळालंच पाहिजे आणि आमचा तो हक्क आहे आणि ते मिळतं. तुमचं हैदराबाद गॅजेट असेल किंवा मराठा आरक्षणच्या संदर्भामधले ज्या ज्या काही कायदेशीर तरतुदी असतील त्याचा जर अभ्यास केला तर निश्चित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना सुद्धा मराठी समाजाला सुद्धा त्या ठिकाणी आरक्षणाचं प्रावधान त्या ठिकाणी दिलेलं आहे. परंतु त्या काळात मराठी समाजाला आरक्षणाची गरज भासत नसल्यामुळे एक मोठ्या मनानं आम्ही सर्वसमावेशक असलेला बहुवर्ग असेल, या वंचित वर्गाला त्या ठिकाणी आमचं आरक्षण आतापर्यंत त्या ठिकाणी आम्ही दिलं होतं. परंतु आता खऱ्या अर्थानं डिवायडेशन झालं, शेतीचे तुकडे झालेत, अनेक प्रकारच्या आमच्या मराठा समाजांच्या जे काही मुलं आहेत ते फार चांगल्या नव्वद ते पंच्याण्णव टक्के मार्कचे असून सुद्धा त्या ठिकाणी आरक्षणामुळे छत्तीस टक्क्यावाले चाळीस टक्क्यावाले आज शासनाच्या खुर्चीवर बसून अनुचित प्रकारचा त्या ठिकाणी कारभार करत आहे. आणि मराठा समाजाचे जे काही सुशिक्षित मुलं आहेत, हुशार आहेत, ज्यांच्याकडे चाणक्य अशा पद्धतीचे गुण आहेत, असे मुलं त्या आरक्षण नसल्यामुळे त्या ठिकाणी वंचित राहत आहे. ही दुर्दैवाची बाब आहे आणि हे शासनकर्त्यांच्या त्या ठिकाणी निश्चितच लक्षात आलं पाहिजे.
ओके, निश्चितच ही बा हे आपले ल- लवकरच आपले शासनापर्यंत आपण या ठिकाणी पाठवलं जाईल. घोषणा एक सगळ्यांना मोठ्या जोरात.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम सब एक हैं, हम सब जरांगे, हम सब जरांगे, हम सब जरांगे. मराठा आरक्षण एक कसं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.